नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून सर्वात मोठी बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्या महाराष्ट्रात बंद, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून उद्या आणि आज संपूर्ण महाराष्ट्रात बंद अशा प्रकारची घोषणा करण्यात आलेली आहे. पुणे, परभणी आणि जालना जिल्हा या ठिकाणी बंदची हाक देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आता धाराशिवमध्ये देखील बंदचा पाठिंबा दिलेला आहे. त्या बंदमुळे आता महाराष्ट्रातील दैनंदिन जीवनावर परिणाम होणार आहे. पुणे, परभणी, जालना जिल्हा बंदचे हाक अखंड मराठा समाजाच्या वतीने ही हाक देण्यात आलेली आहे. सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे गेल्या सहा दिवसांपासून आमरण उपोषण करत आहेत. याला पाठिंबा म्हणून शनिवारी बीड आणि धाराशिव जिल्हा देखील बंद ठेवण्यात आला होता. त्यामुळे आता येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील या जिल्ह्यांमध्ये बंद पुकारलेला आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.